वैष्णवीची आत्महत्याच, कारण अजून तरी पोलिसांनी हत्या झाली असा कुठेही उल्लेख केला नाही आहे. त्यामुळं वैष्णवीची सध्या आत्महत्याच आहे. तिने छळाला कंटाळून आत्महत्या केली हे मात्र 100% खरं आहे. पिंकूताई म्हणजे नणंद करिश्मा हिचा मानसिक त्रास आणि शशांकची मारहाण यामुळेच तिने अगदी छोट्याशा 9 महिन्यांच्या बाळाला सोडून आत्महत्या केली हे आता स्पष्ट आहे. पण तिचा नवरा शशांक कसा मी निर्दोष आहे आणि वैष्णवीच कशी दोषी हे बचाव पक्षाच्या म्हणजे आपल्या वकिलामार्फत सांगून स्वतःचा बचाव करून घेत आहे. बचाव करण्याची संधी प्रत्येकालाच दिली जाते, अगदी मुंबई बॉम्बस्फोटच्या दोषी कसाबला सुद्धा दिलेली. इथे शशांकने आपल्या वकिलाला कोणते कोणते असे मुद्दे सांगितले की शशांकचा काहीच दोष नाही, जाणून घेऊयात सविस्तर माहिती. नमस्कार, मी पल्लवी देसाई. माझ्या पल्लवी देसाई या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचं हृदयपूर्वक स्वागत आहे. वैष्णवी दोषी आहे असा मी केव्हाही म्हणलेलं नाही, पण शशांकने आत्तापर्यंत त्याच्या वकिलाला असं काय काय सांगितलं ते जाणून घेऊयात. वैष्णवीचा आणि माझा प्रेमविवाहच होता. वैष्णवी शशांकवर प्रचंड प्रेम करायची. ती लग्न झालं तेव्हा खूप खूप खुश होती. आम्ही 2 लग्न मोडली म्हणून आम्ही जबरदस्तीनं लग्न केलं असं कुठेही झालं नाही. आम्ही दोघेही एकमेकांवर प्रेम करायचो, साहजिकच आम्ही लग्न करणार होतो. तर लग्नही झालं. वैष्णवी अनिल कसपटेंची एकुलती एक मुलगी होती, त्यामुळे त्यांनी हौसेनं आणि कसपटे फॅमिली श्रीमंत असल्यामुळे त्यांनी स्वतःहून धामधूम लग्न करून दिलेलं. आम्ही कोणतीही जबरदस्ती केली नव्हती. 51 तोळे सोनं त्यांनी त्यांच्या मुलीलाच घातलेलं, ना मला किंवा माझ्या आई बहिणीला. त्यामुळे मुलीसाठी त्यांनी 51 तोळं सोनं दिलं. आम्ही खूप खुश होतो, मस्त चाललेलं. तिने कुठेही मी मारहाण करतोय याची तक्रार कधीही केली नाही. पुढे ती एका बाहेरच्या व्यक्तीशी चॅटवर सतत बोलायची. आम्हाला संशय आला आणि आम्ही तिला पकडलं. तेव्हापासून आमच्यामध्ये वाद सुरू झाला. आपली बायको दुसऱ्या कोणावर तरी बोलते म्हणल्यावर रागाच्या भरात 2-3 चापटा मारल्या असतील एवढंच. पण तिची प्रवृत्तीच अशी होती की ती थोडं काय झालं की आत्महत्या करायचा प्रयत्न करायची. तिने दोनदा याच्या आधीही एकदा उंदराचं औषध घेऊन आणि दुसऱ्यांदा धावत्या कारमधून उडी मारण्याची धमकी देऊन तिने दोनदा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला. या तिच्या स्वभावामुळेच आम्ही तिला माहेरी सोडायचो आणि चाटबद्दल तिच्या आईवडिलांशी आम्ही बोललेलो, त्यांना सगळं सांगितलेलं. तिच्या वडिलांनी तिला समज देऊन तिच्याकडून मोबाईलही काढून घेतलेला. त्यांनी सगळी माहिती झाकून ठेवली. मैत्रीण आणि तिचा तेवढाच कॉल व्हायरल केला. आम्हीही तिचे कॉल रेकॉर्ड्स व्हायरल करू शकलो असतो, पण वैष्णवी आमचीही सून आहे. तिच्या माहेरच्यांना केवढं दुःख झालं असेल तेवढं आम्हालाही झालं. 9 महिन्यांचं बाळ पोरकं झालं. आम्ही 2 कोटी केव्हाही मागितले नाहीत. हे साफ खोटं आहे. मग आम्हाला पैशांचा हवा असता तर वैष्णवीच्या नावावर करोडोंची प्रॉपर्टी होती. तेव्हा कसपटे फॅमिलीने वैष्णवीचं लग्न झाल्यावर तिच्याकडून सही घेऊन ही प्रॉपर्टी विकली. तेव्हा आम्ही कोणताही हस्तक्षेप केला नव्हता. फॉर्च्युनर गाडीच मागितली म्हणताय तर आमच्याकडे 10-10 कोटींच्या गाड्या आहेत. तुमची 40 लाखांची गाडी आम्हाला काय करायची? तुम्ही वैष्णवी कोणाशी बोलत होती हा मुद्दाही चौकशीत घ्यावा अशी पोलिसांना विनंतीही केली. हे होते शशांकने वकिलाला दिलेली माहिती आणि हेच आरून फिरून मुद्दे मांडून आम्ही निर्दोष आहोत असं हगवणे कुटुंब साबित करणार.
पण आता महत्त्वाचे प्रश्न तसेच राहिलेत. तुम्हाला कोणतीच अपेक्षा नव्हती तर 35 तोळे सोनं नको, 51 तोळेच का मागितले? दुसरी गाडी कॅन्सल करून फॉर्च्युनरच का बुक करायला लावली? त्याचे अनिल कसपटेंनी कागदपत्रही दाखवलेत. सगळं सोनं वैष्णवीच होतं तर तुम्ही वैष्णवीचं सोनं गहाण का ठेवलं? कोटींच्या गाड्या तर यांच्या दारात कुणीच बघितल्या नाहीत. ते शरीरभर अमानुष कुणी मारलं? तिच्या आत्महत्येदिवशीच तुम्ही सगळे कुठे गेलेलात? वैष्णवीला एकटीच का घरात सोडलेली? गौरी चांदीच्याच का मागितल्या? 1.5 लाखांचा रुखवतच का बनवून घेतला? वैष्णवीच सोडा, मोठ्या सुनेचं काय? आणि वैष्णवीच्या नावावर करोडोंची प्रॉपर्टी तिच्या वडिलांचीच होती, त्यामुळे त्यांनी वैष्णवीच्या सहमतीने घेतलीही. पण तुमचा डोळा त्या करोडो रुपयांच्या प्रॉपर्टीवर का? ती प्रॉपर्टी हातची गेली म्हणून तरी छळला नसा. अगदी 4-5 महिन्यांच्या मागे 1.5 लाखाचा मोबाईलही मागून घेतलात. केवळ 27 वर्षांचा तरणाताट शशांक. स्वतःच्या हिमतीवर चैनी करायची, नाहीतर प्रत्येक गोष्टीचा the end असतोच. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. स्पष्ट आणि खऱ्या चालू घडामोडीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.